मित्रो नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या बातमीबद्दल बोलणार आहोत, ज्याने पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात आणि न्यायव्यवस्थेच्या एकंदर सगळ्या त्या फॅटर्निटीमध्ये खळबळ उडवून दिलेली आहे. ही बातमी आहे सुशांत आणि disha salian यांच्या खुनाच्या संदर्भात. सुशांतने आत्महत्या केली असं जे वरकरणी दर्शवलं जातंय, त्या आत्महत्येसाठी सुशांतला प्रवृत्त करण्याचा आरोप हा त्याची सो कॉल्ड गर्लफ्रेंड रिया चक्रवर्तीवर केला जात होता. हा आरोप सुशांतच्या घरच्यांनी म्हणजे सुशांतच्या बहिणींनी देखील केला होता. मीतू सिंग असं नाव असलेली सुशांतची बहीण वारंवार रियाचं नाव घेत होती की तिनेच सुशांतला कुठल्याशा ड्रग्सच्या नादाला लावलं आणि त्या ड्रग्सच्या अंमलाखाली त्याने जे काही केलं किंवा त्याला संपवलं गेलं. या आरोपांमध्ये तथ्य आहे असं दिसत असताना म्हणजे सुशांतकडे घरकामाला असणारा एक बॉय जोही चरस गांजा भरलेली सिगारेट बनवून सुशांतला द्यायचा, म्हणजे त्या बॉयच्या दैनंदिन कामकाजात ते एक काम अंतर्भूत होतं. मग तोच बॉय सकाळचा ज्यूस सुशांतला जो लागायचा, त्याचा नाश्ता, जेवण आणि गोळ्या, या गोळ्या अँटी डिप्रेशन पिल्स होत्या असा रियाचा दावा आहे. पण सुशांतच्या बहिणीनं रियानं हे डोसेस देत देत सुशांतला मानसिक रुग्ण बनवलं गेल्याचा दावा केला गेला होता. रियाच्या खात्यावर सुशांतकडून याच दरम्यान काही मोठ्या रकमांचं ट्रान्सफर देखील झालेलं तपासात उघड झालेलं होतं. पण आपल्यावर आलेला हा डाव उलटवण्यासाठी रिया चक्रवर्तीनं आपले वरपर्यंतचे जे कनेक्शन्स होते ते सगळे वापरून मीतू सिंगच्या म्हणजे सुशांतच्या बहिणीच्या आरोपांवरची एक याचिका जी हायकोर्टात उभी राहिली होती ती आपल्या बाजूने करून घेतली. उलट मीतू सिंग हिलाच या आरोपांमध्ये अडकवण्यासाठी तिनं एक वेगळं नाटक केलं, एक याचिका केली की मीतू सिंग हीच तिच्या घरून काही पुड्या सुशांतला पाठवत होती, ज्यांना सुशांत दवाईया म्हणायचा. त्या पुड्या खाऊन सुशांत भ्रमिष्ट झाला होता. तेव्हा मीतू सिंगला अटक करा. मीडिया हाऊसेस आणि काही दलाल पत्रकारांना हाताशी धरून तिनं स्वतःची इमेज मेकिंग करून घेतली. CBIकडून क्लीन चिट मिळाली नसताना कुठल्याही प्रकरणामध्ये तशा बातम्या छापून आणल्या वर्तमानपत्रात, मासिकांमध्ये, काही न्यूज चॅनल्सना मुलाखती दिल्या. या सगळ्या फ्रॉड्युलंट ॲक्टिव्हिटीचा विरोध करण्यासाठी, आपल्याला न्याय मिळावा यासाठी आणि खऱ्या आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी दिशाचे वडील सतीश सालियन प्रयत्न करतायत. आणि याच अनुषंगानं नुकतीच त्यांनी बॉम्बे हायकोर्टात एक याचिका दाखल केली होती. बॉम्बे हायकोर्टानं disha salian यांचे वडील सतीश सालियन यांनी दाखल केलेली ती फौजदारी रीट याचिका अधिकृतपणे नोंदवून घेतलेली आहे. या याचिकेमुळे दिशा आणि sushant singh rajput यांच्या मृत्यू प्रकरणाला एक निर्णायक वळण मिळालेलं आहे.
सतीश सालियन यांनी ही याचिका BNSच्या कलम 379 अंतर्गत दाखल केली आहे, ज्यात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यांचा आरोप आहे की काही प्रभावशाली व्यक्तींनी, इन्फ्लुएन्सर्सनी आणि संस्थांनी एक सुनियोजित गुन्हेगारी कट रचून न्याय प्रक्रियेचं गंभीर उल्लंघन केलेलं आहे. या याचिकेत अनेक मोठ्या नावांचा समावेश आहे. त्यात प्रामुख्यानं rheachakraborty, जिच्यावर sushant singh rajput यांची बहीण मितू सिंग हिला खोट्या प्रकरणात अडकवण्यासाठी खोटे FIR दाखल केल्याचा आरोप आहे. aditya thackeray यांना या कटाचे प्रमुख सूत्रधार आणि मास्टरमाइंड असल्याचं म्हटलेलं आहे या याचिकेत. माजी मुख्यमंत्री uddhav thackeray त्यांच्यावर राजकीय पदाचा म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री असण्याचा त्या पदाचा गैरवापर करून गुन्हेगारांना वाचवल्याचा आरोप आहे. या व्यतिरिक्त या याचिकेत काही वरिष्ठ पोलीस अधिकारी, ज्यात बांद्रा पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत, ACP, DCP, अगदी CP यांचा समावेश आहे. यांच्यावर पुरावे लपवणे, तपासात फेरफार करणे आणि निर्दोष व्यक्तींना खोट्या गुन्ह्यात गोवण्याचा आरोप केलेला आहे. काही मीडिया हाऊसेस आणि पत्रकार देखील यात आरोपी आहेत. त्यांच्यावर खोटी माहिती पसरवणं, न्यायालयीन नोंदींचा अपप्रचार करणं आणि आरोपींना वाचवण्यासाठी जनमताची दिशाभूल केल्याचा गंभीर आरोप केलेला आहे. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे CBIचे 3 अधिकारी देखील यात आरोपी आहेत. त्यांच्यावर कर्तव्यात हलगर्जीपणा, गंभीर पुरावे लपवणे आणि CBIच्या रिपोर्टविषयी खोटं कथानक माध्यमातून पसरवलं जात असताना कोणतीही दखल न घेतल्याचा गंभीर आरोप आहे. CBIने कुठलीही क्लीन चिट दिलेली नसता बाजारात गवगवा होत होता rheachakrabortyकडून, आदित्य ठाकरेंकडून, पण CBIला तेव्हा हस्तक्षेप करून आम्ही अशी कुठलीच क्लीन चिट दिलेली नाही अशी 2 ओळींची प्रेस नोट काढावीशी वाटली नाही किंवा याबाबत खुलासा करावासा वाटला नाही. या याचिकेतले जे काही मूळ मुद्दे आहेत, प्रमुख मागण्या आहेत, वरील सर्व आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता जी आहे तिच्या कलम 379 अंतर्गत अजामीनपात्र अटक वॉरंट जारी करण्याची मागणी करण्यात आली आहे. म्हणजे या मागणीला जर कोर्टानं मान्यता दिली तर आदित्य ठाकरेंना, rheachakrabortyला आणि संबंधित ज्यांची नावं मी घेतली त्यापैकी कित्येक जणांना पोलीस ताबडतोब अटक करू शकतात. त्याचप्रमाणे खोटा जबाब, बनावट कागदपत्र, गुन्हेगारी कट रचणं आणि न्यायालयीन प्रक्रियेचा अवमान करणं यांचा समावेश असलेल्या कोर्ट नियंत्रित अभियोजन ज्याला म्हणतो आपण, ज्या पद्धतीचं एक ट्रायल म्हणतो आपण, ती ट्रायल सुरू करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. ही याचिका CBIचा अधिकृत रिपोर्ट, उच्च न्यायालयाची मागची निरीक्षणं आणि इतर न्यायालयीन दस्तावेजांच्या आधारे दाखल करण्यात आलेली आहे. यातून मूळ गुन्हेगारांना वाचवण्यासाठी पीडितांच्या कुटुंबियांना चुकीच्या पद्धतीनं खोट्या प्रकरणांमध्ये अडकवलं गेल्याचं स्पष्ट होत आहे आणि तसा दावा या याचिकेत केला गेलेला आहे.
आता लवकरच ही याचिका माननीय उच्च न्यायालयाच्या योग्य खंडपीठासमोर सुनावणीसाठी सादर केली जाणार आहे, जाईल अशी अपेक्षा आहे. त्यानंतर नोटीस जारी करणं तसेच जर अटक वॉरंट जारी करणं हा विषय जर आला आणि मग संबंधित आरोपींविरुद्ध खटला चालवण्यासारख्या अंतरिम मागण्यांवर तातडीने सुनावणी होऊ शकते. सतीश सालियन यांनी याआधीही आपल्या लेकीवर बलात्कार करून तिची हत्या केल्याचा गंभीर आरोप करत हायकोर्टात एक याचिका दाखल केली होती. त्या याचिकेला तक्रार समजून त्यावर FIR दाखल करून पोलिसांनी तपास करावा, गरज असेल त्या आरोपींना संशयितांना चौकशीसाठी अटक करावी असं त्यांचं म्हणणं होतं. कोर्टाने ते मान्यही केलं होतं. त्या याचिकेनुसार पोलीस न्यायालयाला म्हणतंय आम्ही तपास करू, आमचा तपास सुरू आहे, पण त्यांनी या तक्रार अर्जावर FIR number पण टाकलेला नाही आहे, म्हणे तपास करू. बिना FIR police तपास कसा करणार? आणि हे मी नाही तर कोर्टाने विचारले मागच्या सुनावणीत पोलिसांना. सगळे साले लबाड. सदर याचिकेची म्हणजे त्या याचिकेची सुनावणी जी आहे ती परवा 18 जूनला होणार आहे, तेव्हा जे होईल ते होईल, पण त्याआधी हा नव्या याचिकेचा दणका जो आहे तो जोरात बसणार आहे असं दिसतंय. काय होणार पुढे याचं जे काही वृत्त येईल, त्याचे जे ताजे अपडेट जे असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहू. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.